भावानो, आपण आलोय कोलीवारण ना. इथली गारगार खारी हवा नाकान चालली, तोंडान चालली, अशी त्वचा चिकट चिकट झाली, चिकट चिकट. आपल्या एक सबस्क्रायबर राईडबद्दल सुद्धा मी एक प्लॅन केला आहे आणि माझे प्लॅन कसे थोडेसे वेगळेच असतात, त्याच्यामुळे सांगतो तुम्हाला सबस्क्रायबर प्लॅनबद्दल सुद्धा. भाग रुस्तम भाग. चलो बोट में, चलो बोट में. किधर लालू. मंडळी, पाहू शकता सगळीकडे मच्छी सुकत टाकले, जी बोटीमधून मच्छी येते.
असेच नवनवीन मनोरंजनात्मक ट्रॅव्हल मोटोव्लॉग्स पाहण्यासाठी Nitin Pashte या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर सेट करा आणि व्हिडिओ सर्वप्रथम पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि एक सुंदर अशी कमेंट करायला विसरू नका.
तर नमस्कार मंडळी, सकाळचे आता 6:45 वाजले. मी आता पार्ट टाईम काम करून आता घरी चाललो आहे आणि येता येता माहोल इतका ढगाळ झालेला आहे ना, जबरदस्त असं फिलिंग आहे आणि बऱ्याच दिवसांनी इतका गारवा आहे ना हवेत आलेला, तर मला आहे ना राहवत नाही. तर मी म्हटलं आत्ता 1-2 तास, 2-3 तासाची एक short ride मारून येऊया. तर फटाफट घरी जातो, आंघोळ करतो, नंतर तुम्हाला भेटतो आणि कुठे काय प्लॅन होणार आहे ते ऑन the spot आपण ठरवूया. तर बघूया, प्री monsoon ride असेल, कारण पावसाचे वातावरण आहे, 2-3 दिवसात पाऊस पण येईल, सांगू शकत नाही. तर प्री monsoon ride करून येऊया आपण, short ride.
1 hour later.
मंडळी, इतकी एक्साइटमेंट झाले ना मला आता बाहेर जायचं आहे. तुम्हाला समोरचा नजारा दाखवतो, त्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. तर हा आहे माझ्या खिडकीमधून मस्त असा नजारा आणि ढग काळे काळे आहेत, कॅमेऱ्यात इतके क्लिअर नाही दिसत आहेत. तर चला आजची राईड करूया. तर फुल रेडी झालो आहे, बघू शकताय ते टॉप बॉक्स आहे, हेल्मेटसुद्धा रेडी आहे. आणि आज हे जॅकेट घातले, रायडिंग जॅकेट जरा धुवायला टाकलं आहे, कारण आपल्याला जायचं आहे कोकणात सासरवाडीत गावी. आणि बघूया या मोटो ब्लॉगमध्ये काय काय होतं आहे. तर रुस्तमला स्टार्टअप मारूया. तुम्हाला खिडकीतून नजारा दाखवण्याच्या नादात पाण्याची बॉटल तिकडेच राहिली, परत एकदा लिफ्ट खराब झाले.
ती बघा पाण्याची बॉटल तिकडेच आहे, इथेच विसरलो होतो. गाडीवर बघा पावसाला सुरुवात झाली असं तुम्हाला वाटत असेल, पण वरून झाडांना पाणी घालतायत त्याची सगळं. माझा वायझर मी पुसला होता, वायझरवर पूर्ण पाणी आलं आहे. शे. काय मग मंडळी, कसे आहात? पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत. तर आज म्हटलं थोडा मौसम मस्ताना झालेला आहे, तर आपण निघूया ट्रॅफिक नसताना. तर सकाळीच विचार केला होता की आज काहीतरी अलग करेंगे आणि याच्यासाठी निघालो आहे की आपण रुस्तमची सर्व्हिसिंग केली आहे आणि त्याच्या व्हिडिओलासुद्धा तुम्ही चांगला असा प्रतिसाद दिला आहे आणि बऱ्याच गोष्टी मी डिटेलमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करत असतो आणि ते कोणी दाखवत नाही इतकं. जास्त करून व्हिडिओज जे दिल्लीचे चॅनल्स आहेत ना त्याच्यावर तुम्हाला पाहायला मिळतील. आपल्या मुंबईमध्ये तर जास्त कोण इतकं दाखवत नाही जेवढं आपल्या चॅनलवर मी डिटेल व्हिडिओ टाकलेत. तर जो मला FIचा प्रॉब्लेम येत होता ना त्याच्यासाठी म्हणतात ना पूर्ण रुस्तमनी रडवून टाकला आपल्याला. पहिल्या दिवशी पहिल्या सर्व्हिसिंगमध्ये short झालं जो तुम्ही व्हिडिओ बघितलात. दुसऱ्या दिवशी मी जस्ट एक आवाज येत होता त्याच्यासाठी मी गेलो होतो आणि पुढच्या ब्रेकची थोडी सेटिंग करायची होती त्यासाठी गेलो आणि निघतोय तोपर्यंत गाडी बंद झाली, परत चालूच नाही होत आहे. लो आई शपथ, म्हटलं आता काय करू. आणि थोडाच पुढे येऊन म्हणजे घरीच येत होतो मी, मग परत गेलो मी रिटर्न गेलो आणि त्याला म्हटलं भाई FI हे आता दिसतंय ना, FI हा एक जुगाड गेला आहे, ते आता दिसतच राहणार आहे, कारण आता कोकणात जायचं आहे ना, तर एक वायर आहे ती काढून ठेवली आहे आणि त्याच्यामुळे काय एवढा त्रास होत नाही. आणि ह्या सगळ्या जुगाडू गोष्टी आहेत त्या मला सगळ्या व्हिडिओमध्ये नाही सांगायच्यात आणि तुमच्या मेकॅनिकला माहिती असतील, मला त्या डिस्क्लोज नाहीत करायच्यात. तर जरा पेट्रोल भरूया मग बोलूया. हां, तर जो F1चा प्रॉब्लेम आहे ना तो आहे अजून, तर त्याच्यासाठी आहे ना आपण त्या OBD मशीनने पूर्ण स्कॅनिंग केलं आणि 2 वेळा जो डिटेक्ट झालेला ना तो काढून टाकला होता त्या स्कॅनिंग मशीनद्वारे, तरीसुद्धा परत येत आहे. तर आता मेकॅनिकचं म्हणणं आहे की ECM आपल्याला सॉफ्टवेअर मारावं लागेल ECMमध्ये. तर ज्या BS6 गाड्या आहेत ना आणि मोस्टली बर्गमॅनमध्ये जास्त इश्यूज, म्हणजे आता जसं जसं मी रिसर्च करतो आहे तसे कसे आहे, जोपर्यंत तुमची गाडी व्यवस्थित चालते तोपर्यंत तुम्हाला काय वाटत नाही, पण जेव्हा एक एक प्रॉब्लेम येत जातो तेव्हा मग तुम्ही अजून एक याच्यानंतर काय असतं, याच्यानंतर काय असतं, कारण आपण मेकॅनिक तर नाही आणि मी जे काय व्हिडिओमध्ये बोलतो ते आधी समजून घेतो की नेमका प्रॉब्लेम काय आहे आणि कशामुळे काय होतं, तर आपण कॉन्फिडेंटली बोलू शकतो तुम्हाला.
कारण आपण काय डिग्री नाही केले त्याच्यात, मेकॅनिक नाही आपण, त्यामुळे काही गोष्टी चुकतसुद्धा असतील. तर आता कोकणात जाण्यासाठी आहे ना एक जुगाड केला आहे, तर त्याच्यामुळे गाडी आपली बंद नाही पडणार, कारण F1 प्रॉब्लेममुळे ना जी स्टेपर मोटर असते ना तिथपर्यंत काय ते ECMमधलं कनेक्शन असं काहीतरी होतं, ते काल त्याने सांगितलेलं, आता मी विसरलो आहे. तर त्याच्यामुळे आपली स्टेपर मोटर ना तिकडेच अडकते आणि स्टेपर मोटर नवीनच आहे, त्याच्यामुळे आपल्याला ECMचा सॉफ्टवेअर मारावं लागेल. म्हणजे ECM जो मेकॅनिझम असतं ना आपल्या कम्प्युटरचा कसा CPU असतो तसं याचं पूर्ण मेमरी ते ECM आहे बर्गमॅनचं. तर हे तुमच्या नॉलेजसाठी सांगून ठेवतो आहे, पण त्याच्यावर तुम्हीसुद्धा रिसर्च करा, तुम्हाला माहिती असेल तुम्हीसुद्धा कमेंट करा. तर आपण कोकणातून आल्यानंतर ते सॉफ्टवेअर वगैरेचं काम करू. आता सध्या याची टेस्ट राईड करतो आहे, म्हणजे एवढी सर्व्हिसिंग झाल्यानंतर, कारण पुढचे मागचे दोन्ही ब्रेक नवीन आहेत, त्याच्यामुळे ते रेग्युलराईज व्हायलासुद्धा थोडासा वेळ लागतो. त्याच्यामुळे म्हटलं आज एक 50 ते 80 किलोमीटर जाऊन येऊया, जेवढं स्ट्रेच करता येईल ट्रॅफिकच्या अगोदर तेवढं करण्याचा प्रयत्न करू. तर रस्ता काय इतका मोकळा नाही मिळणार आहे, कारण घोडबंदर नंतर संपूर्ण विरार पालघर साईडचा विचार केला टुवर्ड्स गुजरात रोड, तर संपूर्ण रस्त्याचं खोदकाम चालू आहे, नवीन रस्ता बनवत आहेत, तर त्याच्यामुळे ते तर अवॉइड करतोय मी. तर म्हटलं काहीतरी नवीन दाखवतो. तर आता कुठे चाललो आहे ते थोड्या वेळात तुम्हाला सांगतो. तर हा आहे दहिसरचा टोल नाका आणि आता आपण टुवर्ड्स चाललो आहे मीरा भाईंदर, आणि मीरा भाईंदरपासून आपण आतमध्ये जाणार आहोत उत्तन गावाच्या इथे. आणि उत्तनचा जो समुद्र किनारा आहे ना तो पाहूया, कारण तशी short राईडसुद्धा होईल. आणि रिटर्न येताना आपण उत्तनमधून गोराईत एंटर करू आणि गोराईतून आपली गाडी बोटमध्ये टाकून आपण बोरिवलीमध्ये बाहेर पडू, बोरिवलीच्या गोराईमध्ये, आणि त्याच्यानंतर आपण आपल्या घरी येऊ. तर असा काहीसा रूट प्लॅन छोटासा केला आहे मी. आणि आपल्या एक सबस्क्रायबर राईडबद्दल सुद्धा मी एक प्लॅन केला आहे, आणि माझे प्लॅन कसे थोडेसे वेगळेच असतात, त्याच्यामुळे सांगतो तुम्हाला सबस्क्रायबर प्लॅनबद्दल सुद्धा. तर हा आहे मीरा रोडचा बॅक रोड टाईप रस्ता आणि बाजूलाच आहे रेल्वेच्या पटऱ्या. आणि आपल्याला आता इथून हा समोर एक ब्रिज आहे, त्या ब्रिजला युटर्न मारून वर चढून आपल्याला टुवर्ड्स उत्तन जायचं आहे. म्हणजे आता आपण भाईंदरमध्ये पोचतोय.
तेव्हा ट्रेन चालले, सर्राती सर्राती रफ्तारे है, आगे भी मंजिल है, डा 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 डा. तर म्हणजे या रस्ता बघा आता मस्त काही वेळाने झाडाझुडपांचा एक नंबर 3-4 किलोमीटर नंतर रस्ता येणार आहे. आणि आपण भाईंदरच्या आतमध्ये गावात हळूहळू एंटर करतोय. त्याच्यानंतर कोळीवाडे वगैरे लागतील भाईंदरचे आणि उत्तन वगैरे. आणि तिथे उत्तनचा समुद्रकिनारा आहे, तर तो आपण एक्सप्लोअर करतोय. आणि याच्या आधी मी इथे 2 ते 3 वेळाच आलो आहे, कारण इथे माझ्या बहिणीने ॲग्रिकल्चरचं शिक्षण घेतलं आहे. केशव सृष्टी इन्स्टिट्यूट आहे इथे ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटचं, तर तेव्हा आलेलो. त्याच्यानंतर म्हटलं आज करूया राईड, बघूया किती काय डेव्हलप झालं किंवा रस्ते सुधारलेत. आणि रुस्तम परफॉर्मन्स तर चांगला करते, फक्त जी ॲक्सी केबल आपण नवीन टाकली आहे ना, ती ही दुसरी टाकली आपण. म्हणजे तेव्हा मी सांगितलं ना, आपण एक चेंज केली होती, कारण ती पण थोडीशी जाम वाटत होती आणि ही पण थोडीशी जाम वाटते. नवीन केबल इतकी कशी जाम असू शकते, तिकडचे मेकॅनिक टेन्शनमध्ये आले, कारण कसं अशा गाड्यांचे लवकर कोण चेंजेस करत नाहीत, ॲक्टिवा वगैरेचे करतात. काय वाटेल नाही पावसाळ्यात. हा पूर्ण खाडी एरिया आहे, खाडी, तिथे मिठागर सुद्धा आहेत, तिथे मीठ सुद्धा आहेत. हे बघा इथे मिठागर बघा, भारी ना, मस्त वाईट वाईट दिसतंय. संपूर्ण आतला आतला रोड आहे हा. ॲक्च्युली मला ना थोडीशी स्ट्रेच करायची होती, 80-100 पर्यंत आपल्याला 90 पर्यंत पळवायची होती, परंतु तसा रस्ता आता नाही आहे अवेलेबल. आणि आपल्याला 50-60 किलोमीटर नंतर ते सगळे रस्ते मिळणार. आपण कल्याण भिवंडीच्या पुढे गेलो नाशिक रोड वगैरे साईडला, एक तर तिकडे भेटतील, नाहीतर आपण पालघर त्याच्या पुढे वगैरे गेलो त्याच्यानंतर तिकडे भेटतील. कारण हे वसई विरार नायगावचे रस्ते ना अतिशय खराब, आता कामं चालू आहेत सिमेंटीकरणाची, त्याच्यामुळे म्हटलं इथेच जाऊया. तर इथून सुद्धा तुम्ही गोराई, ॲक्सलवर्ड आणि उत्तन, आता उत्तन इथे राईट साईडला आहे, आपण आता इथे जाऊन येऊया. तर हा संपूर्ण उत्तनचा मार्केट एरिया आहे.
संपूर्ण कोळीवाडा आहे. बघा, तुमचा भाऊ तुम्हाला कुठकुठले रस्ते दाखवतो. आलायत का तुम्ही? आपल्या चॅनलवरच हे असे आतमधले रस्ते तुम्हाला बघायला मिळतील. म्हणजे असे इनोव्हेटिव्ह रस्ते शोधून काढण्याचा प्रयत्न करतो मी. जिथे सगळेजण राईड करून आले तिकडे आपण काय राईड करायची? सगळ्यांनी जे एक्सप्लोअर केलं आहे, माझ्या मनात ते नसतं, माझ्या मनात काहीतरी वेगळं असतं. त्यासाठी जी मी सबस्क्रायबर राईड ठेवणार आहे ना, ती पण तशीच थोडीशी वेगळी ठेवणार आहे. कोंबडा पाहिजे काय? ऐतवार आहे, ऐतवार. बघा मच्छी मच्छी. इथून पण काहीतरी आपण बघू शकतो व्ह्यू, एक नंबर व्ह्यू भेटेल इथे. ओहो, काय नजारा आहे. काय सुपर्ब नजारा आहे. आणि इथे लोक प्लास्टिक वगैरे उचलतात, बीच क्लिनिंगचं काम करतात, तर व्हेरी गुड. ओहो, आणि समुद्र किती लांब आहे, एकदम लांब आहे. पोरं मॅचा खेळते इथे. इथे मच्छी सुकट टाकलेत, हे बांबू त्याच्यासाठीच बांधलेत मच्छी सुकट टाकण्यासाठी. आणि पाणी तर पार तिकडे गेले. तर मंडळी, पावसासारखं ढगाळ वातावरण होतं म्हणून छोटीशी राईड करायला निघालो होतो. तर आता मी पोचलो आहे मस्त अशा उत्तन बीचला आणि ड्रोन शॉट घ्यायचा ट्राय केला, पण हा रेस्ट्रिक्टेड एरिया आहे, त्याच्यामुळे 5 मीटरच्या वर जातच नाही आहे. आणि इथे पाहू शकता किती सुंदर सुंदर अशा बोटी आहेत आणि समुद्रात आतमध्ये सुद्धा बोटी आहेत. एक नंबर नजारा आहे, एक नंबर. आणि जाम भारी वाटलं. तर आता इथेच पुढे गेलो ना तर Velankani बीच यालाच कनेक्टेड आहे. तर आता जाऊया आणि त्याच्यानंतर आपण एक रस्ता जातो मार्वे मनोरीसाठी, पण तो थोडासा लांब पडेल. आणि त्याच्यानंतर दुसरा रस्ता जातो गोराई खाडीसाठी. तर गोराई खाडीमधून आपण जर बोटीने गेलो तर डायरेक्ट बोरिवलीला त्या साईडला उतरू आपण, बोरिवलीच्या गोराईमध्ये. तर बघूया पुढची राईड कशी काय होते. आणि आत्तापर्यंतचा व्हिडिओ कसा वाटला नक्की एकदा कमेंट करून सांगा. तर ही मुलं पाहू शकता मंडळी, खूप छान काम करतात कचरा गोळा करण्याचं आणि बीच साफ करतात ही लोकं. आणि इथे खूप सारा कचरा, खूप सारा कचरा. तर मंडळी, मी ज्या उत्तन बीचला आलो आहे ना, तर इथे जिकडे जिकडे नजर जाते ना, जबरदस्त असा कचरा आहे. बियरच्या बॉटल्स, त्यानंतर बियरचे टीन वगैरे सगळे टाकलेले आहेत. तर हे सगळं नाही केलं पाहिजे. आणि इथली जी कोळी बांधव आहेत ना, तर यांनी आपल्या या नैसर्गिक संपत्तीची काळजी घेतली पाहिजे. कारण हा जेव्हा निसर्ग कोपतो ना, तेव्हा जेवढे आपण कचरा आतमध्ये टाकतो त्याच्याहून दुप्पट तो आपल्या वाट लावून टाकतो. तुम्ही सगळ्यांनी पाहिलेलंच आहे. तर हे समोर बघा किती कचरा आहे, किती कचरा आहे, जबरदस्त असा कचरा आहे. आणि ती बिचारी मंडळी तिथे साफ करण्याचं काम करतायत, छान काम करतायत. भाटे बंदर माता Velankani तीर्थ मंदिर. मंडळी पाहू शकता सगळीकडे मच्छी सुकत टाकले, जी बोटीमधून मच्छी येते ते डायरेक्ट इथे सुकत टाकले, जाम भारी. मंडळी उत्तन बीचच्या पुढेच एक 500 मीटर किंवा 1 किलोमीटरवर आहे Velankani बीच आणि ते Velankani मातेचं मंदिर सुद्धा आहे, चर्च Velankani मातेचं. क्या बात आहे. आणि समोरचा नजारा क्या बात आहे, एक नंबर. पावसात तर वाटच एक नंबर. हा बघा मंडळी, इतका सुंदर परिसर आहे, इतका सुंदर परिसर आहे, संपूर्ण शांतता आहे. आणि वर बघा मंडळी किती सुंदर आहे बघा ना, किती सुंदर, एक नंबर आहे, एक नंबर. तर नक्की इथे या, विजिट करा. वेलंकनीला आहे हे भाईंदर Velankani. आणि इथे एक चर्च सुद्धा आहे, मंदिर, जे कोळी ख्रिश्चन आहेत ना त्यांचं श्रद्धास्थान आहे. ईस्ट इंडियन समाज महोत्सव सुरू आहे. आणि इथे बघा संपूर्ण मावरा लावलाय, मावरा तर खावानी येताव का, ताजा ताजा मावरा. तर कशा वाटला इथपर्यंतचा व्हिडिओ नक्की कमेंट करा. भावानो आपण आलोय कोलीवारण ना, इथली गारगार खारी हवा नाकान चालली, तोंडान चालली, अशी त्वचा चिकट चिकट झाली, चिकट चिकट. मना थोडा थोडा येतं बोलायला, पण आवरा नाही जमत. पहिला बोलायचा लय, जेव्हा कॉलेजला होता ना तेव्हा मी लय कोली पोरांबरोबर फिरायचा, मॅच खेळायला जायचा. कॉलेज लाईफ संपला, जबाबदाऱ्या वाढल्या, मग सगळा जो वाटोला लागला, वाटोला. आता या रायडिंगच्या निमित्ताने येताव फिराय.
काय सुंदर सुंदर कलरफुल घर आहेत, कलरफुल. तर उत्तनमधून कोण, Uttan Velankaniमधून कोण आपले व्हिडिओ बघत असतील तर भावांनो पुढच्या वेळी तुमच्या घरी मावऱ्याचा बेत करू. तर मंडळी हा सरळ रस्ता आहे ना, आता गोराई बीचला जाईल आणि गोराई बीच नंतर आपल्याला पॅगोडा लागेल, त्याच्यानंतर त्याच्या अगोदर मार्वे बीचला सुद्धा जाण्यासाठी रस्ता आहे. पण आपल्याला गोराई आणि मार्वेला दोन्ही ठिकाणी बोटीच्या सहाय्याने त्या साईडला जावं लागतं. आणि मार्वेचं तर काय मी आता दाखवणार नाही आणि गोराई बीचचं सुद्धा आता आपण गोराई बीचला नाही जाणार आहोत. डायरेक्ट आपण ही मोटो ब्लॉगिंग टुवर्ड्स आपण हा दर्या क्रॉस करून बोटीतून त्या साईडला जाऊन व्हिडिओ एंड करूया. कारण सगळंच जर या व्हिडिओमध्ये दाखवलं तर ही ब्लॉगिंग बुरा मान जाएगी यार. अगले कंटेंट के लिए कुछ तो रखना चाहिए ना, नहीं तो कंटेंट ही खत्म हो जाएगा. नेक्स्ट वीडियो के लिए कंटेंट तो चाहिए. तर थांबा, सब्र करा, रुको, बोला ना, धक्काबुक्की नहीं करने का. <laughs> ऐसंच आहे. तर चला आता फटाफट पोहोचूया आपण गोराईला. आणि रस्ता अगदी सुंदर आहे, रस्त्याची मजा घ्या. ड्राईव्ह करायला एक नंबर मजा येणार आहे तुम्हाला. आणि संपूर्ण डांबरच आहे. थोडे हे असे 19-20 पॅच आहेत, असं काय नाही, कारण गावातला रस्ता आहे, त्यामुळे तुम्ही इतकं एक्सपेक्टेशन ठेवून नाही जाऊ शकत, पण सुंदर आहे. मंडळी विचार केला 360 आणलाय तर 360 शॉटसुद्धा घेऊया, कारण रस्ता इतका सुंदर आहे ना, एक नंबर रस्ता आहे. तर आता 360 शॉट, 3 2 1. मंडळी आता सरळ ना 4 ते 5 किलोमीटर रस्ता आता टुवर्ड्स गोराई जेट्टीकडे जातो आणि असाच सुंदर रस्ता, असाच सुंदर. आणि पावसाळ्यामध्ये हे जे आजूबाजूला काटेरी झाडं दिसत आहेत ना, एक नंबर हिरवीगार त्यांना पानं फुटतात, जबरदस्त. तर याला सुद्धा आपण एक short ride सबस्क्रायबर राईड करू शकतो. जो आता मी रूट घेतला ना, फुल चिल आउट रूट आहे, फुल चिल आउट रूट आहे. म्हणजे प्रत्येक राईडमध्ये तुम्हाला 100, 120, 150 खेचलीच पाहिजे असं नाही. आपल्या लाईफचं सुकून पण तुम्हाला कुठे आहे बघा ना, समोर कोणच नाही आणि काय यार एक नंबर. आणि इथे पाहू शकता जगातलं आठवं आश्चर्य पॅगोडा, तर ह्याचा सुद्धा व्हिडिओ नंतर बनवू, कारण एकाच व्हिडिओमध्ये खूप भलं मोठं होईल आणि सगळंच एका व्हिडिओमध्ये दाखवलं तर तुम्ही नंतरचे व्हिडिओ बघणार नाही आणि माझ्याकडे पण काय कंटेंट विषय राहणार नाही तुम्हाला दाखवायला. तर तुम्ही या साईडला आलात ना, तुम्हाला बरंच काय काय फिरण्यासारखं आहे. Uttan beach, Velankani beach, Gorai beach, त्याच्यानंतर गोराईचा आठवं आश्चर्य पॅगोडा, सॉरी जगातलं आठवं आश्चर्य पॅगोडा. आणि काय दिसते यार सुंदर. आणखीन एक सांगतो मंडळी, सगळ्यात मोठं वॉटर पार्क म्हणजे इकडचं या साईडचं एस्सेल वर्ल्ड, ते सुद्धा इथेच आहे. तर ही संपूर्ण एस्सेल वर्ल्डची पार्किंग आहे, एस्सेल वर्ल्ड आणि सॉरी वॉटर किंगडम, एक नंबर. तर इथूनच रस्ता जातो एस्सेल वर्ल्ड वॉटर किंगडमसाठी. भाग रुस्तम भाग 87. तर जेट्टीसाठी लाईन बघा, सगळे फिरायला येतात वॅकेशन. पैसे इकडे द्यायचे की तिकडे?
मराठी यूट्यूब.
हो. किती दोघांचे?
दोन गाड्या आहे.
नाही नाही, माझीच आहे,
एक गाडी दोन जण आहे, दोघं जण आहेत. एक गाडी 25 आहे, 25.
मी एकटाच आहे.
एक गाडी एकच आहे ना?
हो हो.
25 आहे, 25 आहे.
तर 25 रुपये आहेत.
यूट्यूब मराठी.
<laughs> पावसाच्या आधीची गोराई कशी आहे ती बघायला आलोय. पावसानंतर अरे जबर, पावसानंतर हिरवीगार होते ना. चला धन्यवाद. <laughs> तर अशी मंडळी मिळाली आपल्याला. तर आता समोरच बोट लागले, बोटीत आपल्याला 360 शॉट घ्यायचा आहे. चलो बोट में, चलो बोट में, किधर लालू. तर आता आपली बोट सुटते आणि आपल्याला जायचं तिथे समोर. आता हे काका ते काढतील, नाही बॅड लक. चला आता आपली बोट निघाली आणि आपल्याला असं जायचं.
तर अगदी 2 मिनिटांमध्ये आपण पोचलो, 2 ते 5 मिनिटांमध्ये. थोड़ा सा कुछ अलग देखने मिला ना ये वीडियो में. ओय ओय ओय.